नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज सकाळचा नाश्ता चहा झाल्यानंतर मी शांतीबन वृद्धाश्रम म्हणजेच वारजे येथे निघाले. तेथे आज खरं तर आपल्याला मदत करण्यासाठी म्हणजे शांतीबनमधील आजी आजोबांना मदतीसाठी खूप मोठी व्यक्ती येणार होती. व्यक्ती म्हणजे मोठी टीमच आहे. तर त्यामध्ये साई सत्य सेवा ऑर्गनायझेशन आणि साई सिस्टम टेक्नॉलॉजी अशा कंपनीतून त्यांची टीम शांतीबन वृद्धाश्रमामध्ये आजी आणि आजोबा यांच्या सेवेसाठी तिथे आली होती. याच्या आधीसुद्धा त्या टीमने खूप सारी मोठी मदत केली होती आणि तेही मोलाची. मोलाची म्हणजे थोडक्यात मला असं सांगायचं आहे की ज्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन करायची खूप गरज होती. आम्ही खूप सारे नातेवाईकांसोबत, त्यांच्या मुलांसोबत फॉलोअप घेतले, पण बऱ्याच वेळा आम्हाला इग्नोर केलं गेलं आणि डोळ्यांचं ऑपरेशन होऊ शकलं नाही. पण आज साई सत्य सेवा ऑर्गनायझेशनने ते करून दाखवलं, कारण आजी आजोबांना गाडीत घेऊन जाण्यापासून ते ऑपरेशन करून आणेपर्यंत तिथे सेवा पुरवली. आणि त्याचप्रमाणे त्यांनी सहज विचारलं की तुम्हाला मदतीची काय गरज आहे. मी तर मी आपल्या आश्रमातील आजी आजोबांशिवाय व्यतिरिक्त काहीच मागत नाही, कारण जास्तीत जास्त ग्रोसरी, किराणा माल म्हणजेच त्यांना लागणाऱ्या रेग्युलर वस्तू, थोडक्यात कपडे जास्तीत जास्त लागतात, कारण आता पाव पाऊस येतो आहे, आधेमध्ये ओले होतात, कोणाला वयोमानाप्रमाणे समजत नाही. त्यामुळे त्यांना आम्ही मॅक्सी आणि पुरुषांसाठी टी शर्ट आणि बरमुडे ह्या गोष्टी मागितल्या आणि त्यांनी लगेचच कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आज साई सत्य ऑर्गनायझेशनने आपल्याला शांतीबनमधील आजी आजोबांना मॅक्सी, गाऊन, त्याच्यानंतर टी शर्ट्स आणि बरमुडे या प्रकारचं वाटप केलं. आणि एक कोंडाजी चिवडा म्हणून त्यांच्याच एक एम्प्लॉय आहे जी सेवा देते, त्यांचं नाशिकमध्ये स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर त्यांनी तो चिवडा तिथे सगळ्यांना वाटप केला. आणि खरोखर सगळं यंगेस्ट मुली आहे आणि ह्या वयात ती एवढी छान सेवा पुरवतात, प्रत्येक ठिकाणी जाऊन सोशली काम करतायत, तर खूप कौतुकास्पद आहे. आणि प्रत्येक आजी आजोबांना त्यांच्या रूममध्ये जाऊन, की जे खाली आपल्या ज्या ॲक्टिव्हिटीज हॉल आहे तिथे येऊ शकत नाही, अशा व्यक्तींना त्यांच्या रूममध्ये जाऊन ही सेवा पुरवली. सगळ्या आजी आनंदाने स्वीकारत होत्या, कारण दिवाळी होऊन नुकतीच गेली आहे आणि अजूनही दिवाळी आहे जोपर्यंत तुळशीचं लग्न होत नाही तोपर्यंत. त्यामुळे जे खूप गरजेचं होतं त्याचीच मी डिमांड केले. आणि मी प्रत्येक वेळेस वृद्धाश्रमातल्या आजी आणि आजोबांचाच विचार करत असते, कारण ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. कारण त्याच्यामध्ये लागणारे कपडे, ब्लँकेट्स, बेडशीट्स, पिलो कवर हे दैनंदिन जीवनात वापरणाऱ्या रोजच्या वस्तू आहेत आणि प्रत्येक आजीला नवीन नवीन हवं असतं. आणि शक्यतो मॅक्सी सगळ्या आजी घालतात, कारण साडी क्वचितच आजी घालतात, त्यामुळे मॅक्सी डेली यूजमध्ये होतात. त्यामुळे श्री साई सत्य फाउंडेशन यांनी सगळ्या आजींना खूप छान प्रकारे कॉटनच्या मॅक्सी दिल्या आणि त्याचप्रमाणे बेडशीट्स, पिलो कवर ह्याचीसुद्धा खूप मोलाची आणि मोठी मदत केली. आणि ही पूर्ण टीम प्रत्येक आजींच्या रूममध्ये जाऊन ही सेवा दिली. मी आज ह्या पूर्ण टीमचे मनापासून आभारी मानते, कारण मागच्या वेळेस पण काही दिवसांपूर्वी त्यांनी कॅटरॅक्टचे ऑपरेशन मोफत करून आणि खूप छान सर्व्हिस प्रोव्हाइड केली होती. इवन सगळ्यांना आजी आजोबांना गाडीत नेऊन पुन्हा इथे आणून सोडणं, अशा प्रकारे खूप चांगली सर्व्हिसेस. इवन आज पण चष्मे वाटप करण्याचा सुद्धा त्यांनी प्रोग्राम ठेवला होता, कारण मागच्या कॅम्पमध्ये काही लोकांचे चष्मे दिले नव्हते, फक्त डोळे चेक करून गेले होते. आणि चष्मे तयार झाल्यावर आज माने काका वगैरे बऱ्याच लोकांना चष्मे दिले.
नमस्कार.
जी गरज असते आज घरातले नातेवाईक त्यांची गरज किंवा त्यांना लागणाऱ्या गोष्टी ह्याचाही विचार त्यांच्या
तुम्हाला कपडे आणलेत, कपडे त्यांनी घालायला नवीन.
ठीक आहे.
मनात येत नाही. पण आज ह्या मोठ्या संख्येने एवढी तरुण पिढी इथे झटती आहे, कोणाला काही
आम्ही आणले तो, आम्ही साई सिस्टम्स कडून आलोय.
त्यांच्या सगळ्यांना वाटले त्यांनी.
हवंय नको आहे, मदत करते, चौकशी करते आणि ज्या लागणाऱ्या गोष्टी ते आणून पण देते.
घ्या कपडे आणि टी शर्ट घालून दाखवायचं लगेच.
आज कोण कोणाचा इतका विचार करतं? इवन नातेवाईकसुद्धा कोणी कोणाचा विचार करत नाही.
तुम्हाला आणलंय त्यांनी गिफ्ट.
ते तर खूप लांबचे आहे, पण तरी आत्मीयतेने ही लोकं प्रत्येक वेळेस येतात, फॉलोअप घेतात, कोणाला काही हवं आहे नको आहे, प्रत्येक आजी आजोबांसोबत वेळ घालवतात.
तुम्ही त्यांना टी शर्ट घालून दाखवायचं बरं का. थांबा, मी काढून देते.
खरोखर ही खूप मोलाची गोष्ट आणि याचं ब्लेसिंग, आशीर्वाद हे सर्वांना मिळणारच आहे.
पॅन्ट आणली, टी शर्ट आणले त्यांनी.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, शांतीबन ऑर्फन अकॅडमी.
सगळ्यांना मदत केली. अहो, तुम्ही हिरो दिसले पाहिजे ना. म्हणतात ते. तुम्ही हिरो नको दिसायला. हा, हिरो दिखना चाहिए ना.
तर अशा प्रकारे त्यांनी बरमुडे, कॉटनचे टी शर्ट्स आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या मॅक्सीज ह्या पो प्रोव्हाइड केल्या होत्या. आपले पोवाडे म्हणणारे आजोबा ह्यांना मला स्वतःलाच टी शर्ट घालावा लागला, कारण जुन्या पद्धतीचा पायजमा आणि कुर्ता घातला होता, त्यामुळे काढण्यासाठी तयार नव्हते. याच्यावरच घाला त्यांचे त्यांचं म्हणणं होतं. मग मी ठीक आहे म्हटलं, हरकत नाही. त्यांना जुनं ते सोनं म्हणतात ना, ते खरंच आहे, कारण पायजमा आणि कुर्त्यामध्ये ते म्हणे काय हिरोसारखं राहायचं आहे टी शर्ट आणि बरमुडे घालून, म्हणून त्यांनी त्याच्यावरच मला टी शर्ट घालायला सांगितलं, कारण डोळ्यांना दिसत नसल्यामुळे आपण काय दिलं आहे हे दिसत नव्हतं. त्यामुळे टी शर्ट घातला, खाली बरमुडा घातला आणि त्यांना पोवाडा म्हणण्यासाठी रिक्वेस्ट केली. आणि बाबासुद्धा कपडे घातल्यानंतर सगळे जे गेस्ट आले होते त्यांना पोवाडा म्हणण्यासाठी सुरुवात केली. आपला जो ॲक्टिव्हिटी हॉल आहे तिथे तुम्ही पण पोवाडा नक्की वाट ऐका.